नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, काठेवाडी शेळींची नवीन गाडी येणार आहे चाळीसगावमध्ये. ही गाडी येणार आहे विजू वेळे यांच्यावाली नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. तर मित्रांनो, ह्या गाडीमध्ये जी क्वालिटी आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटते. बघा तुम्ही क्वालिटी कशी, एक नंबर क्वालिटी मित्रांनो चाळीसगावमध्ये येणार आहे. तर मित्रांनो, ही गाडी येणार आहे अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी, म्हणजेच बुधवारी, परवाच्या दिवशी गाडी येणार आहे. तुम्हाला व्हिडिओ मी दोन दिवस अगोदर टाकतोय, जेणेकरून तुमचा यायचा जो प्रोग्राम आहे हा निश्चित व्यवस्थित होईल. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो शेळींची क्वालिटी वगैरे एक नंबर क्वालिटी आहे. बघा पक्क्या गाबणी शेळी आहे बघा, ही पण बघा पक्की तोलाची शेळी आहे, एक दोन दिवसात जणेल अशी. ह्या पण बघा मित्रांनो पक्क्या गाबणी शेळ्या, ही पण बघा मित्रांनो एक नंबर क्वालिटी शेळ्या मित्रांनो. बघून घ्या, खाली कासी बघा एकदम साफसुथऱ्या कासी आहेत, एकदम साबूत शेळ्या आहे मित्रांनो. बघा एक नंबर मनमोकळी कास बघा तुम्ही, ह्या पण बघा. तर मित्रांनो या संपूर्ण शेळ्या तोलावरच्या टोटल मित्रांनो एकाहत्तर काठेवाडी शेळी आहे, एकाहत्तरचे एकाहत्तर मित्रांनो गाभणी शेळी आहे, बघून घ्या. ह्या बघा एक नंबर वस्तू बघा, एकदम पाठीत वस्तू बघा मित्रांनो, हे पण पाठ आहे बघा, एक नंबर वस्तू मित्रांनो. हे बघा क्या बात आहे मित्रांनो, वस्तू बघा सगळ्या सगळ्या गाभणी एकदम झोलावरच्या तोलावरच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघा तुम्ही एक नंबर क्वालिटी आहे, इसको बोलते क्वालिटी. हे बघा. तर मित्रांनो संपूर्ण शेळ्या तोलावरच्या आहेत. तोलावरती तुम्हाला कास कमी बघायला भेटते, ज्यावेळेस शेळी दुधावर येते त्यावेळेस कास जास्त बघायला भेटते. आता ही पण पट्टी बघा दुसरी तुम्हाला दाखवतोय, ही पट्टी पण मित्रांनो गाभणी, संपूर्ण शेळ्या गाभणी आहेत. फक्त एकाहत्तरमध्ये एकच बोकड आहे, बाकी सत्तरच्या सत्तर शेळ्या आहेत. बोकड पण तुम्हाला पुढे बघायला भेटेल. हे बघा माप वगैरे सगळ्या गोष्टी बघा तुम्ही बघू शकता. गाडी बुधवारी येणार आहे अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये, जिल्हा जळगाव आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे मयूर भाऊ वेळे, रामदास शेठ वेळे यांचावाला, तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करा घ्यायचं असेल तर. हे बघा माप बघा मित्रांनो, प्रत्येक गाडी ही वेगवेगळी येत असते. माप बघा केवढं उंच पूर्ण माप आहे मित्रांनो, हे बघा. तर मित्रांनो आता हे जो सीझन आहे, ही जी सायकल आहे, ही सगळी गाभणी शेळींची सायकल असणार आहे. जनलेल्या शेळ्या खूप कमी येतील. ह्या जनलेल्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला नवरात्रानंतर खरं बघायला भेटतील. नवरात्रानंतर जास्त करून तुम्हाला जनलेल्या शेळ्या घ्यायला भेटतील. हे बघा एक नंबर वस्तू बघा मित्रांनो, सगळ्या शेळ्या गाभणी शेळ्या. तर मित्रांनो मोबाईल नंबर दिलेला आहे मयूर भाऊ यांचावाला आणि रामदास शेठ यांचावाला, हे दोघीच्या दोघी तिकडे खरेदीच्या ठिकाणी गेलेले आहेत. तर तुम्हाला हा नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट नक्की साधा. शेळ्या वगैरे एक नंबर माप आहे मित्रांनो. थोडा पावसा कारणास्तव शेळ्या उशिरा, गाड्या थोड्या उशिरा झाल्यात, कारण की तिकडे गुजरातमध्ये देखील खूप पाऊस होता. आता हा बघा बोकड बघा, बघा वस्तू बोकड बघा एक नंबर चीज मित्रांनो. मधून चार किंवा सहा दात असेल. हे बघा वस्तू क्या बात आहे. त्याच्यानंतर ह्या बघा इकडे खरेदीच्या ठिकाणी या शेळ्या पण बघा. तुमच्या भरपूर कमेंट येतात बोकडसाठी, तर बोकड वगैरे आहे, शेळ्या वगैरे संपूर्ण तुम्हाला बघायला भेटते. ही बघा वस्तू मित्रांनो, मोजून पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतापर्यंत शेळ्या असतात, असं तिसऱ्यापर्यंत. दुसऱ्याच्या तिसऱ्याच्या भरपूर असतात, पहिल्याच्या बी थोड्या कमी असतात आणि चौथ्यामध्ये पण कमीच शेळ्या असतात. जर बायचान्स एखादी घ्यावी लागली तर घ्यावी लागते ती, म्हणजे चौथा जर होत नसेल तर चौथ्याची शेळी घेत असतात ते, जास्त वयस्कर शेळी घेत नाही. हे बघा माप काच बघा कशी लागली मित्रांनो, एक नंबर वस्तू आहे एकदम तोलावरची. हे बघा मित्रांनो, ही गाडी गा ही शेळी गाडीत देखील जाणू शकते किंवा इथं आल्यावर देखील जाणू शकते. फुल लागलेली मित्रांनो, एक नंबर. हा तिथला जागेवरचा व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता, शेतकऱ्याकडचा व्हिडिओ आहे. शेळी चरलेली आहे, फुगलेली चांगली दिसते. इथं आल्यावर शेळ्या थोड्या खराब दिसतात, पण क्वालिटी एक नंबर असते मित्रांनो.